सूर्यासमोर आला Siddharth चा खरा चेहरा, तुळजासमोर आणणार का सत्य? लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळण घेताना दिसते. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की एकीकडे आता तात्यांना शुद्ध आलेली आहे आणि त्यानंतर डॉक्टर सांगतात की इथे तात्यांजवळ फक्त दोनच जण राहू शकतात. तर सूर्या आणि तुळजा सुद्धा म्हणते की मी तात्यांजवळच थांबणार. त्यानंतर सगळ्या बहिणी दोघांना चिडवतात आणि एक ऑकवर्ड मोमेंट क्रिएट होतो. त्यानंतर तुळजा आणि दादा दोघं मिळून तात्यांजवळ आता हॉस्पिटलमध्ये थांबणार आहेत. सूर्या मात्र चिंतेत आहे. तो हॉस्पिटलच्या बाहेरच्या आवारात येऊन थांबतो तेव्हा त्याची नजर आवारातल्या एका गाडीवर पडते. ती गाडी असते Siddharthची आणि त्याला आठवतं की हीच गाडी त्याने पहिलं सुद्धा पाहिली होती. ही गाडी Siddharthची आहे म्हणजे Siddharth सुद्धा हॉस्पिटलमध्ये कुठेतरी आहे असं सूर्याला वाटतं. तो इकडे तिकडे Siddharthला शोधतो आणि फायनली त्याची नजर पडते Siddharthवर. तो Siddharthच्या मागे मागे त्याच्या कॅबिन पर्यंत जातो, पण तिथे आधीच एक मुलगी पोहोचलेली असते. त्यानंतर तो त्या मुलीचं आणि Siddharthचं झालेलं संभाषण ऐकतो. त्यामध्ये ती मुलगी म्हणत असते की Siddharth, मी तुझ्यापासून एक महिन्याची प्रेग्नेंट आहे आणि आपल्याला आता लवकरच लग्न करायला हवं. तर Siddharthचा हा खरा चेहरा आता सूर्यासमोर आलेला आहे आणि त्याने ठरवलेला आहे की हा खरा चेहरा आता तो तुळजासमोर आणणारच. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सूर्या तुळजासमोर Siddharthचं सत्य आणू शकणार का आणि सूर्यावर तुळजा विश्वास ठेवणार का, हे तर आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्येच कळेल. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.